सिंधुताईसपकाळ, एका अनाथ आईची अखंड दीपगाथा. माझं दुःख मी फुलवून टाकलं आणि त्याचं नाव ठेवलं आई. मातीतली फुलपाखरं. 1948 साल, चंद्रपूर जिल्ह्यातली पिंपळगाव हे लहानसं गाव. तिथं एका गरीब घरात एका मुलीचा जन्म झाला. नाव सिंधुताई. आई वडील शेतमजूर. वडील अभिमान साठे, खूप सच्चे माणूस. पण काळाची मर्यादा, जात-पात आणि गरिबी यामुळे घरात शिकवण्यावर भर नव्हता. वडिलांचं मात्र स्वप्न होतं, माझी लेक शिकली पाहिजे. ते बैल विकून वह्या, कविता आणायचे. पण समाज म्हणायचा, लेक शिकली तर संसार बिघडतो. सिंधुताई लहान वयातच जगाला प्रश्न विचारायला लागली, मुलगी शिकल्याने काय चुकतं? शाळेत तिला चित्राई नावानं चिडवलं जायचं. पण ती आपल्या कवितांनी, शुद्ध मराठीतल्या भाषांनी शिक्षकांनाही थक्क करायची. ज्या वयात तिच्या हातात बाहुल्या असाव्यात, त्या वयात 30 वर्षांच्या श्रीहरी सपकाळ यांच्याशी लग्न लावण्यात आलं. वय फक्त 10 वर्षं. सासरी गेल्यावर अनुभवला फक्त अपमान, अवहेलना आणि संशय. ती मोकळी बोलायची म्हणून लोक तिला वळवळती म्हणायचे. ती अभ्यास करायची म्हणून तिला गर्विष्ठ म्हणायचे. ती शिक्षण चालू ठेवायची. घरातल्या बायका, मुलं, जनावरं सगळ्यांना शिकवायची. एका गावात एक सरकारी जमीनदार गरीब लोकांना फसवत होता. सिंधुताईंनी गावकऱ्यांच्या वतीनं अर्ज केला. जमीनदाराचा अपमान झाला म्हणून त्याने बदनामी केली, ही बाई वाईट आहे. नवऱ्यानं न विचारता तिला मारलं. ती 9 महिने गरोदर असताना रक्ताच्या थारोळ्यात तिला रस्त्यावर फेकून दिलं. एकटी उपाशी गरोदर, तिचं काहीही नव्हतं, फक्त एक जीव पोटात होता. ती भटकत भटकत गोठ्यात पोहोचली. गायीच्या सानिध्यात तिने एका मुलीला जन्म दिला. काही साधन नाही, फक्त झाडाची फांदी तुटून नाळ तोडली. ती रात्र सिंधुताईचा पूर्वजन्म होता. ती म्हणायची, तेव्हा समजलं, माणूस कितीही तुटला तरी तो दुसऱ्यांसाठी उभा राहू शकतो.
तिने काही दिवस मुलीला घेऊन भीक मागितली. पण लवकरच लक्षात आलं की रस्त्यावर कित्येक अनाथ आहेत. त्यांना आई नाही, घर नाही आणि नशीब नाही. त्यांनी एक जीवघेणा निर्णय घेतला. माझ्या मुलीला संस्थेला देईन, कारण आता माझी मुलं ही सर्व अनाथ मुले आहेत. तिथून सिंधुताईंचं आयुष्य बदललं. ती पुण्यात आली. मंदिरात, रेल्वे स्टेशनवर, पुलाखाली राहत राहिली. ज्यांना कुणाला कोणी नव्हतं त्यांना ती उचलायची. "बाळ, आई आली गं, चल माझ्याबरोबर." ती रस्त्यावर गाणी म्हणायची, कथा सांगायची, भीक मागायची, पण स्वतःसाठी कधीच नाही, फक्त त्या मुलांसाठी. एका व्याख्यानात ती म्हणाली, "माझा संसार भंगला, पण त्या तुकड्यातून मी एक घर उभं केलं, जे हजारो मुलांचं आहे." हळूहळू तिच्या शब्दामागे विश्वास निर्माण झाला. लोक मदतीला पुढे आले. काहींनी अन्न दिलं, काहींनी शाळेत प्रवेश मिळवून दिला. तिनं पुण्यात, वर्ध्यात, नागपूरला संस्थांचा विस्तार केला. ममता बाल संगोपन केंद्र, सावित्रीबाई फुले मुलींचं गृह, संपूर्ण भारतातल्या अनाथांचं घर. ती म्हणायची, मुलांनी मला आई म्हटलं, तेव्हा समजलं की हेच माझे खरे मूल. ती मुलांना नाव ठेवायची, वाढदिवस साजरे करायची, शाळेत पाठवायची. ज्यांना समाज नाकारतो, त्यांचं जीवन ती सुंदर करायची. एक मुलगा तिला म्हणाला, "आई, माझ्या नावात तुझं नाव लावू का?" ती म्हणाली, "बाळ, माझ्या नावाने जगणार तू पहिलं मूल." ती स्वतःची वेदना बोलून दाखवत नव्हती. ती फक्त हास्याने बोलायची, "माझं दुःख मी जोक बनवलं म्हणजे लोक ऐकतील." पण तिचा प्रत्येक शब्द समाजाच्या काळजाला भिडायचा. हळूहळू सरकार, NGO आणि समाज यांनी तिला मदतीचा हात दिला. त्यांना 750हून अधिक पुरस्कार मिळाले. माजी राष्ट्रपती प्रतिभाबाई, डॉ. APJ Abdul Kalam अशा महान लोकांनी त्यांना नतमस्तक होऊन भेट दिली. त्यांच्यावर मी सिंधुताईसपकाळ हा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त चित्रपट तयार झाला.
तिच्या 4 जानेवारी 2022 सिंधुताईचा देह शांत झाला, पण तिच्या मायेचा हात अजून हजारो मुलांच्या पाठीशी आहे. तिच्या नावानं चालणाऱ्या संस्था अजून कार्यरत आहे. तिचं जीवन अजून लोकांना प्रेरणा देत आहे. आई ही नशिबानं मिळत नाही, ती म्हणून घडवणारी, जीवन उभी करणारी शक्ती असते. सिंधुताई म्हणजे आई जी स्वतः उपाशी राहिली, पण हजारो जीवांना अन्न दिलं, प्रेम दिलं आणि भविष्य दिलं. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. माणूस तुटतो तेव्हा संपत नाही, तो सुरू होतो. आई होणं म्हणजे रक्ताचं नातं नव्हे, आई पण हे काळजाचं, करुणेचं आणि जगण्याचं नातं आहे. धन्यवाद.